नमस्कार, अ, मी डॉक्टर सचिन बोटे. मी एम सी एच युरोलॉजिस्ट आहे, अ, म्हणजे किडनी, मूत्रविकार, लॅप्रोस्कोपिक आणि किडनी ट्रान्सप्लांट सर्जन. मी सध्या बार्शी येथे बस स्टँडजवळ क्लिनिक स्टार्ट केलेले आहे. मला युरोलॉजीचा आणि युरो सर्जन म्हणून हे गेले तेरा ते चौदा वर्षांचा माझा अनुभव आहे. अ, माझं एम सी एच युरोलॉजी हे मुंबई येथील जे जे हॉस्पिटलमधून झालेलं आहे. तर अ, मध्यंतरी काही दिवसापूर्वी आम्ही एम एस सी बी म्हणजे आपले जे विद्युत महामंडळाचे जे कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही एक आरोग्यपर चर्चासत्र आयोजित केले होते. अ, त्यामध्ये मुतखडा, किडनीचे आजार, लघवीचे आजार अ, आणि आहारतज्ज्ञ म्हणून अ, तुमच्या मॅडम डॉक्टर नलिनी बोटे यांनीसुद्धा त्या चर्चासत्रामध्ये आहारावरती मार्गदर्शन केले की शुगर, बी पीचे पेशंट, किडनीचे आजार असलेले पेशंट हे यांना आहाराविषयी काय खावे, काय खाऊ नये आणि आजकालच्या ताणतणावाच्या आयुष्यामध्ये माणसाने ताणतणाव कसा कमी करावा आणि आहारावरती कसं लक्ष द्यावं याचं मार्गदर्शन त्या चर्चासत्रामध्ये करण्यात आलं. साधारणतः एक साठ ते सत्तर म्हणजे एम एस सी बीचे कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. त्यांचा रिस्पॉन्स चांगला होता आणि त्यामध्ये आम्ही अ, मुतखडा किंवा प्रोस्टेटचे आजार, ल लघवीचे आजार याविषयी काय करता येईल, केव्हा तपासणी करण्यात यावी, लवकर उपचार घ्यावेत की जेणेकरून अ, पुढे जाऊन किडनीला इजा किंवा मूत्रपिंड निकामी होणार नाही याची आपण खबरदारी घेणं आवश्यक आहे. अ, त्यामुळे नियमित तपासणी, नियमित स्पेशालिस्ट डॉक्टर म्हणजे युरोलॉजिस्ट यांच्याकडून तपासणी करून घेणं या या सगळ्यांचं महत्त्व त्यांना सांगण्यात आलं. त्यातले काही पेशंट हे किडनीचे म्हणजे आजारांचे सुद्धा होते की ज्यांना अ, पहिल्यापासून मुतखडा आणि याचे आजार होते, त्यांनासुद्धा अ, त्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तर थोडक्यात एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला होता. तर हे चर्चासत्र आम्ही सहा जानेवारीला एम एस सी बीचे अधिकारी धनराज भारती सर आणि सतीश पाटील सर यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
कर्मचाऱ्यांचा जो काही रिस्पॉन्स होता तो अतिशय चांगला होता. जवळपास साठ ते सत्तर कर्मचारी उपस्थित होते. तर आजच्या म्हणजे लाईफमध्ये जे काही ताणतणाव असतात आणि आहाराच्या वेळा आपल्या अवेळी असतात, तर त्यामुळे आहाराचं सुद्धा महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. कारण बरेचसे जे काही आजार आहेत, शुगर आहेत, बी पी आहेत, लठ्ठपणा आहे, तर हे आहारावरती कंट्रोल ठेवून त्या आजारांवरती कंट्रोल ठेवता येते. तर आपल्याकडे डॉक्टर नलिनी बोटे तर ह्या आहारतज्ञ उपलब्ध आहेत. त्या त्या आहाराविषयी मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहेत. आणि आमच्या डॉक्टर बो बोटे किडनी केअर सेंटर या इथे किडनीचे खडे म्हणजे किडनीचे मूतखडे, प्रोस्टेट आणि लघवीचे आजार यासाठी अत्याधुनिक दुर्बिणीद्वारे विनाटाका लेझर शस्त्रक्रियासुद्धा आपल्याकडे सध्या अवेलेबल होतात. तर ह्या ज्या काही आहेत अत्याधुनिक जे लेझर आहे, पहिल्यांदा ते मुंबई, पुणे या ठिकाणी फक्त उपलब्ध असायचे, पण सध्या ते आपल्या बार्शीसारख्या ठिकाणी सुद्धा आम्ही ते उपलब्ध करून दिलेले आहे. तर ह्याचा गरजू रुग्णांना नक्कीच फायदा होईल, कारण त्यामध्ये विनाटाका लेझर शस्त्रक्रिया चांगल्या प्रकारे होऊ शकतात. तर हेच माझं सगळ्या लोकांना सांगणं आहे की कुठल्याही आजारावरती नियमित तपासणी आणि स्पेशालिस्टकडून तपासणी करून घेण्यात यावी. तर जर तुम्हाला लघवीचे आजार की लघवी साफ न होणं, अडकत येणं, जोर द्यावा लागणं किंवा त्यामध्ये रक्तस्राव येणं, किडनीचे खड्यामुळे पोट दुखणं, किडनीचे कॅन्सर, प्रोस्टेट कॅन्सर ह्याच्यावरती तुम्ही नक्की तुमच्या युरोलॉजिस्टला भेट द्या आणि त्यांच्याकडून तपासणी आणि उपचार करून घ्या. धन्यवाद.